परत मी पोलिसांची खूप खूप आभार मानते आम्ही अपेक्षा सोडली होती की फोन मिळेल आणि मग नंतर पोलीस स्टेशन मध्ये जेव्हा आलो तेव्हा पोलिसांनी खूप कॉपरेट केला आम्हाला की असं आश्वासन दिलं की नाही फोन आम्ही शोधू म्हणजे थोड्या महिन्यात किंवा थोड्या वर्षात का न पण तुमचा फोन तुम्हाला नक्की मिळेल तसा एक दिलासा होता पोलीस स्टेशनच्या आधी आम्ही पूर्ण अपेक्षा सोडल्या होत्या पण मग पोलिसांनी खूप मेहनत करून म्हणजे आमचा फोन आम्हाला परत मिळवून दिला त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद तुमचा फोन असा कुठेही ठेवून जायला नाही पाहिजे माझ्या भावाने ती चुकी केली त्याच्यामुळे त्याचा फोन चोरीला गेला त्याच्यामुळे आमच्या सोबत हे घडलं पण मग जरी तुमचा फोन चोरीला गेला किंवा असं झालंय तर मग तुम्ही असा नका विचार करू की फक्त की आता चोरीला गेलाय मग पोलीस स्टेशनमध्ये पोलिसही काय करतील आमचा एकच फोन आहे तर ते थोडी शोधणार आहेत पण असा विचार नका करू आम्ही पण तसं बोललो पण मग आम्ही कंप्लेंट केली आमचा फोन आम्हाला मिळाला यू नेव्हर नो तुम्ही पण तुमचा जर फोन हरवला असेल तर मग तुम्ही नक्की इकडे या पोलीस तुमचा फोन शोधण्यात नक्की खूप प्रयत्न करतील आणि तुम्हाला फोन मिळवून देतील स्वरूपा सुधे पहिले तर गोरे सरांचा जवाहरलाल पोलीस स्टेशनचा खूप खूप धन्यवाद की तुम्ही मला माझ्या बड्डेच्या पहिले मोबाईल भेटून दिला खूप महत्वाची गोष्ट तिथं दीड महिन्यात आणून दिला आहे एक तर तो होता माझा फर्स्ट कमाईचा मोबाईल होता, होता तो आणि तो इन्स्टॉलमेंट भरल्यानंतरच थोरांनी घेऊन गेला होता आकाशवाणी हा काय लोकांना आवड हेच करणार आहे की रोडनी जाताना मोबाईल शक्यतर युजच नाही करणे इफ इमर्जन्सी असेल तर यूज करा बट मिळाली बिलकुल करू आणि मेन गोष्ट की पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्या नाही तर कुठे पण फ्रॉड आता खूप सारे सायबर क्राईम्स वगैरे होत आहे तर पोलीस स्टेशनला सृष्टी सुरू करण्यासाठी आज जवाहरनगर पोलीस स्टेशनला अतिशय सुंदर असा कार्यक्रम सादर करण्यात आला ज्या तक्रारदाराच्या हरवलेले चोरीला गेलेले जे मोबाईल आहे पोलिसांनी मेहनत करून ते रिकवर केले होते ते त्यांना परत दिलेले तो जो आनंद असतो आपली हरवलेली वस्तू परत मिळण्याचा तो अतिशय भावनात्मक असतो आणि तो व्यक्त होताना मी आज पाहिलेला आहे एक तक्रारदाराचा एकवीस मध्ये गेलेला होता मोबाईल तो आज त्यांना भेटलेला आहे दुसरा एक तक्रारदाराचा बर्थडे आहे आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाला एक महिन्यापूर्वी गेलेला परत मोबाईल भेटला एक सुंदर अशा एक एक भावना आहेत त्यांच्या आणि त्या ऐकून खरंच एक प्राऊड फील होतो की आपण एक चांगलं काम आपल्या पोलिसांनी केलेलं आहे निश्चितच मिळालेला जो रिस्पॉन्स आहे तक्रारदाराचा जो उत्साह आनंद पाहून आम्हाला आणखीन उत्साह येईल काम करण्यात माझ्या पोलीस कर्मचारी माझे अंमलदार माझ्या अधिकारी पोलीस अधिकारी यांना अतिशय उत्साह आलेला आहे आणि ते आणखीन अशा प्रकारची वाढीव कामगिरी करतील जास्तीत जास्त तक्रारदारांना त्यांच्या वस्तू रिटर्न करतील हे निश्चितच आशादायी असेल मी परत एकदा जवाहर नगरच्या पूर्ण टीमचं पी आय च पूर्ण टीमचं अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद थँक्यू दे। एकूण आज आपण पंधरा मोबाईल आहेत ज्यात काही एकवीसचे आहेत काही लेटेस्ट एक महिन्यापूर्वी गेलेले आहेत त्यात एक चोरीचा आहे बाकी मिसिंगचे आहेत ते आपण आज तक्रार पंधरा तक्रारदारांना ते वापस केलेले आहे परत सुद्धा रिकव्हर केलेला आहे जी जी बिलकुल बिलकुल ते पण आपण परत करत आहोत